मित्रांनो नमस्ते, आपण सध्या आहोत अ, जुना हिंदकेसरी बैलपोळा माळशिरस या ठिकाणी आणि तुम्ही पाहू शकता आता मथुर इतक्यात गट पाऊस होऊन आलाय. सुंदर अशी गाडी पळाली, हिंदकेसरी शिरसवडीकरांची रायफल आणि मथुरची जोडी पळाली. आता मथुरचे सगळे अ, नियोजन करते ते सगळे जमलेले आहेत आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडलेले आहे की राहुल दादा अ, जुन्या हिंदकेसरी बैलपोळा मैदानामध्ये येणार का? तर अ, आपण विचारूयात राहुल दादा येणार आहेत का नाही ते. चला मित्रांनो, आपल्या समवेत अ, हिंदकेसरी शिरसवडी रायफलचे मालक आहेत विकास भाऊ. अ, नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय सांगाल आजची जोडीविषयी? अतिशय सुंदर अशी जोडी पळाली. अ, किती गट क्रमांकामध्ये पळाला तुम्ही आणि तास कुठलं होतं?
एकतीसमध्ये पळालो, चार नंबर.
काय सांगाल ह्या जोडीच्या विषयी?
ही जोडी काय खासियतच आहे, ती जोडी पळते चांगली, काय अडचण नाही.
आता हे किती मैदान आहे?
ही तिसरं मैदान आहे.
पहिलं कुठल्या मैदानात पळाला?
पहिलं वडकीलाच घातले, हिंदकेसरी वडकी झाली, एक नंबर.
हिंदी केसरी झाली होती त्या मैदानामध्ये. त्यानंतर दुसरं
दुसरं याला झालं आमचं वडगावला, हा थोडी उन्नीस पीस झालं सेमीला.
वडगावला उन्नीस बीस हां सेमीला. आणि आता आजही राहुल दादांचा फोन बिन झाला का नाही?
आज घेतली परत ही जोडी घातली.
काय काय म्हणले दादा?
हा झाला एक फोन झाला. हा यायला लागले दादा,
यायला लागलेत म्हणजे येणार आहेत? कारण की बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता की राहुल दादा येणार आहेत की नाही बाबा, काय कसं काय येणार आहेत?
येणार ते, हा नाही येणार, येणार येणार
काय मैदानाविषयी काय सांगाल?
नाही. मैदान चांगलं आहे, काय अडचण नाही, व्यवस्थित आहे मैदान.
बरं बरं. आणि मथुरच्या पळाविषयी काय सांगाल ह्या जोडीच्या विषयी?
मथुर म्हणजे मथुरच आहे हो तो, बिनजोडचा बादशाह आहे आणि वेगाचा शेवट म्हणजे सर्जा जसा आहे तसा मथुरच आहे तो.
मथुर पण आहे. बरं. आणि पब्लिकचं बिथाडाविषयी काय सांगाल?
पब्लिकचं भिताडा ते आहेच की, सगळ्याला दिसतंय पब्लिकचं भिताडा आहे ते.
शुभम दादा पण आलाय भेटायला स्वतःहून, काय सांगाल?
हो हो हो. नाही दादांचं आमचं घरचे संबंध आहे ते एकदम.
हां
कधी म्हणजे एकदा फोन दोघाचा एकमेकाला झाला की तिथनं अपील नाही पुढं, कोण कोणाला काय म्हणजे बोलू शकत नाही काय, असं आहे.
आता तर नियोजन आहे, सुंदर नियोजन आहे.
हो हो.
आणि आता तुम्ही सुद्धा रायफलला असं सावलीचं करायला लागला की मंडप करायला.
फौज फौजीने गिफ्ट आणलंय आज.
फौजीने गिफ्ट, फौजी आले हो.
आली फौजी, आली आली
नमस्ते, या फौजी, या फौजी. मग तर खरं मुलाखतीला रंग चढणार आहे. या बसा बसा. मला सांगितलं नाही दा अण्णांनी की बाबा फौजी पण आलेत.
आली आली आली.
फौजींचं नाव काय हो?
विजय गाडगे त्यांच्याच नावानं पडते.
विजय गाडगे. त्यांच्याच नावाने पळते ना गाडी. आणि विजय भाऊ किती दिवसांना आला आता सुट्टीला?
सुट्टीला आलो, एक महिना घेतली सुट्टी, पेडगाव दिवशीच आलो होतो.
बरं, पेडगावच्या मैदानात होता
हो, पेडगावच्या मैदाना दिवशी
हम्म.
मग. आणि आज कसं वाटतंय तुमची रायफल आणि बिंदोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो मथुर पळतोय
खूप छान, एकदम मजेत आहे. आणि मला सुरुवातीलाच अपेक्षा होती की गुलाला ठेवतील आणि तेवढी अपेक्षा पूर्ण होईल निश्चित.
आणि निश्चित आज तुम्ही फाय फायनलचे मानकरी ठरणार आहे. आणि जोडीविषयी काय सांगता, कशी पळते जोडी?
जोडी एवन जोडी, त्याच्यात काही दोराई नाही आहे.
हां, एक नंबर. आज हिंदी तुम्हाला मराठी बोलता बोलता हिंदी सवय लागून गेली. बरं बरं. देशाची सेवा करता तुम्ही, आम्हाला खूप अभिमान वाटतो आणि तुमचं इथं नाव घेतलं जातं. तर तिकडं कामावरती ज्यावेळेस तुम्ही सेवा बजावत असता त्यावेळेस कसं काय?
नाही, तिकडं असताना पण ड्युटीवर असताना सुद्धा ऑनलाईन बघत असतोय, पण जेवढा वेळ मिळेल त्यावेळेस तेवढ्या वेळात, जर चुकून नाही वेळ भेटला तर नंतर परत बघतो.
बरं बरं. हां, म्हणजे ते तेवढ्यात. बरं बरं. आता किती वर्ष झालं देश सेवा करताय तुम्ही?
माझी चोवीस वर्ष झाली, पंचवीस चालू आहेत आता.
बरं बरं. आणि कुठल्या ह्याच्यात आहे?
मी आता आटलरीमध्ये सुभेदार आहे आता.
बरं, आटलरीमध्ये. बरं बरं. आणि पोस्टिंग कुठे?
पोस्टिंग माझी आसामला आता.
बरं, आसामला आहे.
आसाम.
आता किती वर्ष सेवा राहिली?
सेवा अजून दोन वर्ष आहे.
दोन वर्ष सेवा.
होय.
काय तुमच्या ग्रुपमध्ये काय चर्चा होती? फौजी बांधव काय म्हणतात?
फौजी बांधव खूप मोठा ग्रुप आहे, सगळे बघत असतात. रायफलचे खूप मोठे फॅन आहेत, सगळे पाहत असतात.
हां, ती कशी काय क्रेज आहे तिकडं?
जॉईनिंग क्रेज भरपूर आहे.
म्हणजे इतर ज्यावेळेस ती सेवा बजावणारे सगळे जवान वेगवेगळ्या भागातून येतात, म्हणजे कोण महाराष्ट्रातलं असतं तर कोण उत्तर प्रदेश, कोण हरियाणा, यू पीमधलं असतं, तर वेगवेगळ्या भागातले तुम्ही एकत्र येता त्यावेळेस एकमेकाची संस्कृती, एकमेकाची जी परंपरा आहे किंवा खेळ आहेत ह्याविषयी चर्चा होती का?
बरोबर. खूप चर्चा होत असते ह्याविषयी आणि प्रत्येकाला आवड लागली, त्यामुळे ज्या दिवशी फायनल असतो खास करून त्या दिवशी तर आम्ही मोठ्या टी व्हीवर लावून बघत असतो रूममध्ये.
हां, बरं बरं बरं. मोठे टी व्ही
बरेच जण बाकी साहेब लोक असतात ते सुद्धा येतात पाहायला
साहेब लोकांना म्हणजे जे आतमध्ये फौजमधले साहेब लोक आहेत त्यांना काय कसं आहे?
फौजमध्ये. होय होय, त्यांना खूप अभिमान वाटतो.
होय का?
होय,
आणि वेगळंच आहे का हो हे नाव वगैरे?
एक वेगळंच नाव आहे. बरोबर.
बरं बरं. करमतं का सेवा बजवायला गेल्यानंतर तिथं?
होय, कारण ती फर्स्ट प्रायोरिटी ती आहे देशसेवा आणि नंतर मग परत हे अभिमान वाटतो, ग्रुपमध्ये अभिमान वाटतो.
होय का? देस. बरं बरं. आणि का अभिमान वाटतो का तिथं ग्रुपमध्ये? बरं बरं. राहुल दादाची कशी काय चर्चा असते तिकडे वर?
राहुल दादांशी कॉन्टॅक्ट माझा जास्त होत नाही आहे, पण दादांशी, शुभम दादाशी कॉन्टॅक्ट होत राहतो अधूनमधून.
बरं बरं. आणि राहुल दादाची तुमच्या तिथं मित्रांमध्ये कशी काय चर्चा आहे, तिकडं ग्रुपमध्ये कशी चर्चा आहे?
राहुल दादांची ओळख मथुरपासून, मथुरची ओळख दादांपासून, त्यामुळे ते दोघांचं असं आहे की कोण कोणाला कमी नाही आहे.
हां,
मथुर जुस्त खाली म्हटलं तरी दादांची चर्चा होते, दादाचं नाव घेतलं तरी मथुरची चर्चा होते, एवढी क्रेज आहे दोघांची.
मस्त चर्चा. बरं बरं. म्हणजे एवढी क्रेज आहे बघा मित्रांनो. आणि आता किती दिवस सुट्टी दादा?
सुट्टी एक महिना घेतली होती, आता परत पंधरा दिवस वाढवली सुट्टी या मैदानासाठी.
बरं बरं. आणि आता परत कधी येणार?
परत नेक्स्ट आता वडकीच्या मैदानासाठीच.
वडकीच्या मैदानात, दत्त जयंतीचं मैदान.
होय, दत्त जयंतीच्या
मित्रांनो ते पण सुंदर असं मैदान. आता सगळ्यांना त्या मैदानाची वेध लागले त्या मैदानाचे.
त्या मैदानाचे
आणि मागच्या वर्षी तिथला एक नंबरचा मानकरी, त्यावेळेसच्या जोडीचं काय सांगाल, त्यावेळेस कशी पळाली ते?
तिथला एक नंबरचा मानकरी. त्यावेळेस मथुर बरोबर पळायला मिळालं तेच भाग्य मानतो आम्ही सगळ्यात महत्त्वाचं. आणि मथुर बरोबर पहिलं हिंद केसरीचं मान मिळालं आम्हाला, त्यामुळे पूर्ण स्वप्नच पूर्ण झालं होतं त्याच मैदानात आमचं.
त्याच मैदानात स्वप्न पूर्ण झालं तर फौजीने सांगितले, फौजी आपली निश्चितच संध्याकाळी बाईट होईल. आता आपण शुभम दादाकडे एक शेवटचा प्रश्न विचारू शुभम दादाला. शुभम दादा, आता दादा कुठं आलाय आमचा? राहुल दादा कुठं आले?
अ, दादा आलेत आहे रस्त्यामध्ये. अ, येतील एक पंधरा वीस मिनिटामध्ये मैदानात.
बरं बरं बरं. पंधरा वीस मिनिट. कारण की सगळ्यांना अपेक्षा होती की दादांनी लवकर यावं, कारण गट पळून आला त्यावेळेस दादां दादांची वाट बघत होते सगळे उत्सुकतेने. फॅन्स पण बघत होते की राहुल दादा कुठे दिसत नाही. तर फॅन्सनी बऱ्याच जणांनी कमेंट केलं की दादा कधी येणार आहे, की बाबा दादाचं नियोजन आहे का, कुठं कामाला गेलेत बाहेर, काम चालू आहे.
नाही, दादा लवकरच आले होते सकाळी, थोडा आराम करत होते, त्याच्यामुळं थोडे लेट झाले. आता येतील एक पंधरा वीस मिनिटामध्ये पोचतील.
मित्रांनो पंधरा वीस मिनिटामध्ये राहुल दादा आपल्याला जुना हिंद केसरी बैलपोळा मैदानामध्ये दिसणार आहे. असंख्य फॅन्स त्यांची वाट पाहत आहेत. दादा धन्यवाद, तुमचंही धन्यवाद.